नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुक्यातील अंजूर येथील सौ नैना मोहन मणेरा यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून एका भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन. ज्येष्ठ महिलांना साडी ब्लँकेट वाटप, शाळेतील विद्यार्थ्यांना तिसरी चौथी स्कूल बॅग वाटप. मोहन मणेरा यांच्या मेहनतीने व मान्यवरांच्या उपस्थितीत सौ नैना मणेरा यांच्या समवेत ज्येष्ठ महिलांसोबत केक कापण्यात आला. आलेल्या मान्यवरांच्या हस्ते वस्तूंचे वाटप करण्यात आले. गट मान्यवर गणपत मणेरा, माजी उपसभापती महादेव घरत, उपसभापती मनेश तरे, माजी सरपंच हरेश नाईक, माजी सरपंच किशोर मडवी, माजी सदस्य दीपक मडवी, समाजसेवक योगिता भोईर, सदस्य राम घरत, माजी खेळाडू गुलाब काकड, माजी सरपंच. आलेल्या सर्व महिला, विद्यार्थी, पाहुणे या सर्वांच्या उपस्थितीत वाढदिवस संपन्न करण्यात आला.
जोरदार टाळ्या एकदा नैनाताई मणेरा मॅडम यांच्यासाठी. सर्व भगिनी नैनाताई मणेरा यांचे वडील रामदासजी केणे साहेब, आंतरराष्ट्रीय खेळाडू रामजी घरत साहेब, माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य. हे केक कापायचा आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy.
बेकरार होके दामन थाम लो मैं किस।
उपसरपंच नयनाताई मणेरा सन्माननीय सदस्य आहेत, त्यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त अंजूर गावातील इयत्ता तिसरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांना बॅगचं वाटप होणार आहे. त्याचप्रमाणे अंजूर गावातील वयोवृद्ध व निराधार महिला यांच्यासाठी ब्लँकेट व साडी वाटप होणार आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो का याचप्रमाणे अशाच प्रकारे पुढे देखील कार्यक्रम राबवत राहावं. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांच्या आवडत्या नयनाताई म्हणेरा, माजी उपसरपंच तथा सन्माननीय ग्रामपंचायत सदस्या यांचा वाढदिवसानिमित्ताने हा भव्य दिव्य असा कार्यक्रम हे मोफत दिलं जाणार आहे. तसंच अंजूर गावातील मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांना मोफत स्कूल बॅग दिले देण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित तुमचे आमचे सर्वांचे आवडते कृषी बाजार समिती भिवंडीचे उपसभापती गणपत म्हणेरा म्हणजे गणपत मामा, जसा बाळ्या मामा तसं सुद्धा उपस्थित आहे. माजी आमचे बंधू मनोहर घरत हे उपस्थित आहेत. माझे सहकारी अजित म्हणेरा हे सुद्धा उप- या शेहेचाळीसव्या वर्षात पदार्पण करत आहेत. त्यांना लाख लाख शुभेच्छा. लवकरात लवकर नाबाद फिफ्टी त्यांनी मारावी म्हणजे तसाच कार्यक्रम एक मोहन म्हणेरा यांना मी सांगणार आहे. ज्यांचे आपण म्हणतो ज्यांच्या पाठीशी एक महिला उभी राहते तो पुढे नेता होतो, परंतु इथे दोघांची जोडी सारखीच आहे. मोहन म्हणेरा पण हे राजकीय क्षेत्रात आहेत, क्रीडा क्षेत्रात आहेत, समाजसेवेमध्ये आहेत आणि लवकरात लवकर त्यांना सुद्धा पंचायत समिती, कृषी बाजार समिती या सर्व गोष्टी सध्या संचालक आहेत. लवकरात लवकर ते चेअरमन व्हावे अशा शुभेच्छा देतोय आणि जय महाराष्ट्र.
निमित्ताने बॅग वाटप करायचे आहे. सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपल्या बाहेर पडायचं. जे विद्यार्थ्यांना शालेय दप्तर त्यांना मोफत. इयत्ता तिसरीचे सगळे इयत्ता तिसरी ओळ चला चला रांगेत. मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. चला नैनाताई मणेरा मॅडम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत आहेत. पार्वतीबाई सुंदर पाटील, तडवी तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय सौ नयनाताई मणेरा म्हणतील आहे. त्यामुळेच साड्या आणि ब्लँकेटच्या सोबत तरे बेबीबाई मोरे तरे आभार मान पराग जमन नयनाताई.
माजी सरपंच साहेब, आज इथे मणेरा मॅडम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात चांगल्या परिस्थितीमध्ये लो म्हणजे महिलांना विद्यार्थ्यांना वाटप केलेलं आहे बॅगेचं, साड्या, ब्लँकेट, एवढ्या म्हणजे जल्लोषामध्ये हा कार्यक्रम साजरा झालाय. त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
मी सौ नयना मणेरा यांचा आज पंचेचाळीस वर्षात पदार्पण झालेलं आहे. सौ नयना मणेरा यांना पहिल्यापासूनच सामाजिक कार्याची प्रचंड आवड आहे. एक सामाजिक कार्य ते कोणाच्याही सुखदुःखात, कुणाच्याही कार्यात, लग्नात नेहमीच हजर असतात. नुसतं ते देखावा करत नाही, तर आज त्यांनी दाखवून दिलं की नुसता बड्डे साजरा नाही केला नाही, तर निर निराधार महिलांना त्यांनी ब्लँकेट साडी वाटप केले, विद्यार्थ्यांना त्यांना विद्यार्थ्यांसाठी त्यांनी एक ग- गोष्टी काही केल्या. अशा आमच्या नयना नेहमीच आम्हाला स्नेह मिळतो आणि यांच्या या घराण्याला एक राजकीय वारसा आहे. आमचे माझे नेहमी आदर्श असलेले यांचे वडील, यांचे सासरे गणपत मनेरा साहेब यांना पहिल्यापासून या राजकारणाची आणि समाजकार्याची आवड आहे आणि त्यांचाच वारसा सौ नयना या आज चालवत आहेत. मला अभिमान आहे त्यांचा की त्यांनी नेहमीच या कार्यात भाग घेऊन नुसतं वाढदिवस नाही साजरा साजरा केला, तर अनेक वस्तूंचं वाटप करून आपला दिवस आज चांगला त्यांनी साजरा केला. धन्यवाद.